बंटी साखळी पाहत होता अन बबलीने कानातले केले गायब, आजीनं 2 सेकंदात केला गेम. सराफा दुकानातून नजर चुकवून चोरीच्या घटना काही नवीन नाही, पण अकोल्यात एका चोरीमुळे खळबळ उडाली आहे. बंटी, बबली आणि आजी अशा चांडाळ चौकडीने एका सराफा दुकानातून सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना समोर आली आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. शहरातील गांधी रोडवरील खंडेलवाल आभूषण या सराफा दुकानात ही घटना घडली. उच्चशिक्षित आणि सधन घराच्या दिसणाऱ्या बंटी, बबली आणि आजीने ही चोरी केली. या तिन्ही चोरट्यांनी दुकानात प्रवेश करून दुकानातील कर्मचारी महिलेला आभूषणे दाखविण्यास सांगितलं. यातील पुरुष आरोपीने कर्मचारी महिलेचं लक्ष आपल्याकडे वळवलं आणि महिलेने हात चालाकी दाखवत वृद्ध महिलेच्या हातात हे दागिने देऊन दिले. ही संपूर्ण घटना दुकानातील सीसीटीव्हीत कैद झाली आहे. 10 ग्रामचे सोन्याच्या कानातले सहजपणे या टोळीने लंपास केले. दुकान मालकाने दिलेल्या माहितीनुसार एका महिलेनं 1.5 वर्षापूर्वीसुद्धा आपल्या दुकानात चोरी केली होती, मात्र तिचा थांगपत्ता आतापर्यंत लागला नाही. तर आता परत या महिलेनं दुकानात चोरी केली आहे. या प्रकरणात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या टोळीचा पोलिसांना अद्यापही कोणताही सुगावा लागलेला नाही. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.